बोदवड तालुकास्तरीय शालेय खो खो स्पर्धा नाडगाव येथे संपन्न झाल्या. जळगाव जिल्हा अधिकारी कार्यालय व पंचायत समिती शिक्षण विभाग बोदवड व बोदवड तालुका क्रीडा समन्वय समितीच्या वतीने बोदवड तालुकास्तरीय खो खो क्रीडा स्पर्धा के जी पाटील हायस्कूल नाडगाव या ठिकाणी आज संपन्न झाल्यात. यावेळेस कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी गट शिक्षणाधिकारी एच पी नानकर व उद्घाटक संस्थेचे चेअरमन किशोरभाऊ पाटील, प्रमुख अतिथी नाडगाव केंद्रप्रमुख डी डी घ्यार, तालुका क्रीडा समन्वयक डॉक्टर संजयजी निकम, शाळेचे मुख्याध्यापक संजय जप्ते यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाल्या. सदर कार्यक्रमाचे प्रास्ताविक क्रीडा समन्वयक संजयजी निकम यांनी खो खो क्रीडा स्पर्धेसंदर्भात माहिती सांगून कोणत्याही प्रकारचा वाद न करता खेडीमेडीच्या वातावरणात या तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धा संपन्न व्हाव्या असे त्यांनी सांगितले व प्रतिमा पूजन करून प्रमुख अतिथींचा सत्कार केला. त्यावेळेस संस्थेचे चेअरमन श्री किशोर पाटील यांनी आज खेळाडू हा मोबाईलमध्ये न रमता मैदानी खेळाडूंमध्ये सहभागी व्हावे व आपले आरोग्य उत्तम कसे राहील असे मनोगत व्यक्त केले. याचप्रमाणे केंद्र प्रमुख डी डी घ्यार व शाळेचे मुख्याध्यापक संजय जप्ते यांनीही मनोगत व्यक्त केले. अध्यक्षीय मनोगतात श्री एच पी नाननकर साहेब यांनी तालुकास्तरीय खो खो स्पर्धा या अतिशय मुक्त वातावरणामध्ये पार पडाव्यात, कोणत्याही प्रकारचे वाद विवाद न करता सामंजस्याने स्पर्धा घेतल्या जाव्यात व खेळाडू मोबाईलमध्ये न रमता त्यांनी दररोज मैदानावरती सुमारे दोन तास तरी उत्तम आरोग्य राहण्याकरिता सराव करावा असे आवाहन केले. या मनोगतात त्यांनी खेळाडूंना मार्गदर्शन केले. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन के बी पाटील यांनी केले व आभार वाय डी वन्नरे यांनी मानले. सदर तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धेकरिता स्नेहभोजनाचा कार्यक्रम रेणुका माध्यमिक विद्यालय बोदवड येथील क्रीडा शिक्षक श्री संदीप पाचपोड यांच्यातर्फे देण्यात आला. तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धेमध्ये चौदा, सतरा, एकोणावीस वयोगटातील मुलांच्या स्पर्धा घेण्यात आल्या. त्या स्पर्धेत चौदा वर्षातील मुलांच्या गटात एकूण आठ शाळांनी सहभाग नोंदविला व विजयी संघ के जी पाटील हायस्कूल नाडगाव हा ठरला. सतरा वर्षातील नूतन माध्यमिक विद्यालय हरणखेड विजयी संघ ठरलेत. या स्पर्धेत एकूण बारा संघांनी सहभाग नोंदवला होता. त्यात एकोणावीस वर्षातील मुलांच्या संघामध्ये सर सत्यजित राम नेमाडे ज्युनियर कॉलेज बोदवडचा संघ विजयी झाला. विजयी संघाचे अभिनंदन गट शिक्षणाधिकारी मान्य नानकर साहेब यांनी केले. सदर स्पर्धा यशस्वी करण्याकरिता श्रीमती H S Borade, Shrimati P D Chandre, Shrimati R B Salunke, P K Bhagwat, S G Maurya, K B Patil, Y D Vannare, Ankit Patil, Arun Patil, Anil Pol, Suresh Prajapati, Narendra Singh Patil व श्रीमती शारदा बोरसे यांनी परिश्रम घेतले.